आजची कथा आहे आतला आवाज. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना गुरूंच्या आश्रमामध्ये राहावे लागत असे आणि तिथे त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्या शिक्षणाची परीक्षा देखील घ्यावी लागत असे. मुले बरीच वर्ष गुरूंच्या आश्रमातच घालवत असत. असाच एक आचार्य गुरूंचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत होते. असेच एकदा शिक्षण पूर्ण झाल्यावर शिष्यांची आचार्य गुरूंनी परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यांनी सर्व शिष्यांना एकत्रित बोलावून त्यांची वेगवेगळ्या पद्धतीने परीक्षा घेतली. गुरूंनी घेतलेल्या सर्व परीक्षेत सर्व शिष्य पास झाले होते, परंतु तरी देखील त्यांनी आणखीन एक परीक्षा घ्यायचे ठरवले. त्यांनी सर्व शिष्यांच्या हातात एक एक पेरू दिला आणि शिष्यांना सांगितले की हा पेरू तुम्हाला खायचा आहे, पण हा पेरू खाताना तुम्हाला कोणी पाहता कामा नये. जर का तुम्हाला हा पेरू खाताना कोणी पाहिले तर तुम्ही ह्यात अयशस्वी व्हाल. सर्व शिष्यांनी तो पेरू घेतला आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तो पेरू खाऊन आले. गुरूंनी त्यांना विचारले असता प्रत्येकाने सांगितले की आम्ही अशा ठिकाणी जाऊन तो पेरू खाल्ला जिथे आम्हाला कोणीही पाहिले नाही. प्रत्येकाने जागेची वेगवेगळी नावं सांगितली. तेव्हा गुरूंना जाणवले की खरंच त्या जागी जाऊन त्यांना पाहणे कुणीही शक्य नव्हते. पण त्यांचा एक शिष्य हरी हा मात्र अजूनही आला नव्हता. गुरूंसह इतर शिष्यही त्याची वाट पाहत होते. तो दिवस गेला, रात्र गेली, तरीही हरी काय परतला नाही. गुरु तसेच इतर शिष्यही चिंतेत आले होते. त्यानंतर दुपारच्या वेळी तो शिष्य तेथे आला. तेव्हा सर्व शिष्य ओरडले, हरी आला, हरी आला. गुरु देखील आपल्या कुटीमधून बाहेर आले, पण सर्वांनी पाहिले की हरीच्या हातामध्ये तो पेरू अजूनही तसाच होता. सर्वांना आश्चर्य वाटले. तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, काय झालं, तुला अशी जागा भेटली नाही का की जिथे तुला कुणी पाहू शकत नाही? हरीने सांगितले, मी अगोदर एका झाडाखाली गेलो, तिथे मी पेरू हातात घेतला आणि तो खाणार इतक्यात मला दिसले की त्या झाडावरती पक्षी बसलेले आहेत, ते माझ्याकडे पाहत आहेत. त्यानंतर मी एका नदी किनारी गेलो. नदी किनारी गेल्यावर जेव्हा मी पुन्हा पेरू खाण्यासाठी हातात घेतला तेव्हा मला तिथे जाणवले की तिथे गायी, इतर गुरे आणि पक्षी आहेत की जे माझ्याकडे पाहत आहेत. मी तेथून निघालो आणि गुहेमध्ये गेलो. मी जेव्हा पेरू खाण्यासाठी काढला तेव्हा मात्र मला जाणवलं की मला इथे कोणी पाहत नाही, इथे पूर्ण अंधार आहे. मी तो पेरू खाणार तितक्यातच मला माझ्याच आतून एक आवाज आल्यासारखा भास झाला की अरे, मी पाहतो आहे. मग मला जाणवले हे तर माझे मन आहे. माझे मन, माझा अंतरात्मा मला पाहत आहे की मी हा पेरू खात आहे. जर मला कोणीच पाहिले नाही पाहिजे तर इथे खरंच कुणी असता कामा नये, पण इथे तर माझा अंतरात्मा पाहतो आहे की मी हा पेरू खात आहे.
त्यामुळे मला अशी कुठलीच जागा सापडली नाही की जिथे मी तो पेरू खाऊ शकत होतो, म्हणून मी हा पेरू घेऊन पुन्हा आलेलो आहे. तेव्हा गुरु फार आनंदित झाले आणि त्यांनी हरीला शबासकी दिली. या कथेतून आपल्याला एका गोष्टीचा बोध होतो की जेव्हा आपण असं समजतो की आपण एखादं कर्म करत आहोत पण ते तिथे पाहणारं कोणीच नाही आहे, पण असं कधीच नसतं. तुम्ही जे कर्म करत आहात ते पाहणारं कोणी तेव्हा उपस्थित नसलं तरी तुमचा अंतरात्मा मात्र सर्व गोष्टी पाहत असतो. तुम्ही कितीही त्या गोष्टीची विसरण्याची किंवा लपवण्याचा प्रयत्न केला तरी कधीही ते शक्य होत नाही, कारण तुम्ही इतर गोष्टीचं अस्तित्व मिटवू शकता पण तुमच्या अंतरात्माचं अस्तित्व तुम्ही स्वतःहून तुम्ही जिवंत असेपर्यंत कधीही मिटवू शकत नाही. त्यामुळे कोणतेही कर्म करताना कर्म आपल्याला बघत आहे त्या गोष्टीचा विचार करूनच कोणतेही कर्म केले पाहिजे. धन्यवाद.